नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की एक शेळीपालन <clears throat> करत करत आपण कोंबडी पालन जर केला तर आपल्याला एक आपल्या शेळीपालनामध्ये कोंबडी पालनाचा काय काय फायदा मिळत असतो किंवा कोंबडी पालन जर केला तर आपल्या एक अडचणी कशा पद्धतीने कमी कमी होत असतात ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून आपण सविस्तर सांगणार आहे. तर बघा, आता काही मित्र म्हणतील की एक तुमच्याजवळ कोंबड्या आहेत का? बघा, माझ्याजवळ कोंबड्या नाहीत किंवा आता सध्या नाही, पण माझ्याजवळ कोंबड्या होत्या मित्रांनो, ते मी विक्री केल्या. तर ते काय कारणामुळे विक्री केल्या ते सुद्धा तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सुरुवात म्हणजे बघा मित्रांनो, <clears throat> बंदिस्त शेळीपालन आपण करत असाल तर फिरस्ती करा, कोणतंही करा, त्याच्यामध्ये बघा जे आपल्याला बोकडांची किंवा पिल्लांची एक लहान पिल्लं असो शेळ्यांची एक आपल्याला क्वालिटी चांगली एक मिळत नसती आणि ती फक्त एका कारणामुळे. बघा, किती जर आपण काळजी घेतली तर आपल्या शेळ्यावरती एक गोचीड, पिसवा, एक वा अशा पद्धतीचे एक जीवजंतू आपल्याला बघायला मिळत असतात. आणि त्याच्यामुळे बघा आता हा बोकड जो आहे तर याच्या पायावरती बघा तुम्ही, तर हे पिसा असल्याचे एक असं एक पिस जर असले तर दिवसभर एक पिलू खाजत असतंय किंवा काय, तर आपल्या पिल्लावरती शक्यतो जास्त प्रमाण नाही त्यांचा. आपण एक पिल्ले गेले सुद्धा चांगल्या पद्धतीने साबणाने एक धुत असतो, पण धुतले तरी सुद्धा एक दोन दिवसांमध्ये ते एक शेळ्यावरती येतच असतात. तर बघा मित्रांनो, आणि एक आपले एक तुम्हाला सांगितलं आपण आपल्याजवळ शेळ्या किती किती होत्या तर त्या टायमाला सर्वसाधारण ते सुद्धा तुम्हाला सांगतो. पण ह्या या एका कारणामुळे जे आपले पिल्लं आहेत तर ते पिल्लं गंज दूध पित असन, चांगला खुराक खात असन, चारा खात असेल तर ते पिल्ले सुधरत नाही. तर साधारणतः तुम्हाला सांगतो, जर आपल्याला बायचान्स काही झाला असेल, ॲलर्जी असेल, थोडंफार आपलं अंग खाजत असेल तर आपल्याला एवढं एक कदर येतोय की बाबा एक काय खाजतंय, तर तशा पद्धतीने एक त्यांचं सुद्धा त्यांना कंटाळा येत असतो, पण ते एक सांगत नाही किंवा त्यांना एक बोलता येत नाही, तर आपल्याला त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. तर मित्रांनो याच्यावरती तुमचा एक रामबाण उपाय सांगतो तुम्हाला, किंवा हा रामबाण जर उपाय केला त्याच्यामधून तुम्हाला सुद्धा प्रॉफिट मिळेल. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की कोंबडी एवढं जे आपण बेजार होत असाल तर शंभर टक्के आपले एक पंधरा शेळ्या असो, वीस असो, पन्नास असो, शंभर असो, तर दहा शेळ्यामागे आपण एक चार पाच कोंबड्या सोडू शकता. म्हणजे सर्वसाधारण दोन असल्या तरी बेस्ट आहे, तीन असल्या तरी, आणि वीस शेळ्या असतील तर चार पाच सोडल्या तरी बेस्ट आहे. तर बघा या कोंबड्याचा एक फायदा काय मिळत असतो. तर आता तुरळक माझ्या शेळ्यावरती एक जास्त तुम्ही शेळ्याची आपली क्वालिटी बघू शकता, चमक बघू शकता, तर प्युअर गावरान शेळ्या आहेत. तर मित्रांनो माझ्या शेळ्यावरती सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आपण शंभर शंभर दीडशे दीडशे प्लस माझ्याजवळ एक एका टायमाला पिल्ले शेळ्या धरून शंभर तर एवढी एक क्वांटिटी आपल्याजवळ असायची. पण त्या टायमाला माझ्या एक शेडवरती गोचीड पिसवा न होते, म्हणजे त्या टायमाला माझ्याजवळ कोंबड्या होत्या मित्रांनो, आणि कोंबड्या होत्या त्या कारणामुळे बघा माझ्याजवळ एक गोचीड थांबायची नाही. एक गोट्यामध्ये आपल्या शेळ्याचं जे एक शेळा आहे त्याच्यामध्ये सर्वसाधारण साधारण गोठा आहे माझा, तर त्या गोठ्यामध्ये एक शेळ्या ज्या टायमाला यायची तर त्या टायमाला एक चार दोन चार कोंबड्या आपल्याजवळ सतत होत्या. तर त्याच्या माझ्याजवळ अशा कोंबड्या वाढल्या, तर त्या कोंबड्या मी वाढवल्या आणि ते कोंबड्या वाढवल्याच्या नंतर त्याचे पिल्ले ते शंभर टक्के त्या कोंबड्या त्या टायमाला मी सात हजाराला विक्री केल्यात लहान मोठे ते. तर बघू शकता दोन चार वर्ष अगोदर तर त्या टायमाला आपण एक सात हजाराला ते विक्री केल्या आणि चार पाच त्याच्यामधल्या मेल्यासुद्धा. आता काय मित्र म्हणतील तर तुम्ही का विक्री केल्या? तर बघा मित्रांनो, माझं जे आहे शेळ्याची क्वांटिटी माझ्याजवळ भरपूर झाली. त्याच्यानंतर हे जे आहे माझ्याजवळ संपूर्ण कोंबड्या शेळ्या हे यांचं एक बसत नव्हतं मिळ किंवा एक सर्वसाधारण कोंबड्या संपूर्ण एक गोठा भिजत होता इकडे तिकडे त्यांच्या बेजाऱ्या. आणि पुन्हा एक याच्या त्याच्या घरी गेल्या तर लोक बोलत होते की बापा एवढ्या एवढ्या कोंबड्या सांभाळतो किंवा असं. तर मित्रांनो पुन्हा आपण तशाच पद्धतीने करणार, पण त्याला थोडंसं एक वेळ आहे. तर मी एक जी माझ्याजवळ एक कंपाऊंड नाही किंवा काय नाही, तर आता फिरस्ती शेळ्या ज्या आहेत माझ्या तर त्याच्यासाठी मी एक कंपाऊंड करणार आहे. म्हणजे गेल्या जर शेळ्यात मी आता सध्या माझ्या शेळ्या दावणीला एक बांधत असतो, पण माझ्या शेळ्या जशा गेल्या तशाच एक मी मुक्त सोडणार, म्हणजे बांधण्याची मला एक गरज नाही किंवा अशा पद्धतीचा आपण एक यंदा काम करणार आहे जर शक्य आपलं झालं तर. तर पैसे पैशाची अडचण येत असती आणि जर पैशात थोडंसं आपल्याला एक अडचण नाही आली तर आपण शंभर टक्के किंवा किती अडचण आली तर आपण यंदा हे करण्याचा आपला एक प्लॅन आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक संपूर्णतः अँगलवरती मारले तर बेस्ट आहे किंवा खर्च कमीत कमी आपण करत असतो. तर लाकडंसुद्धा आपल्याजवळ भरपूर आहेत, तर त्या लाकडावरती आपण सर्वसाधारण लाकडं राहून त्याला एक जी एक लोखंडी सर्वसाधारण लोखंडी एक जाळी असती, वाघूर जाळी आपण त्याला म्हणतोय, तर तशी एक जाळी आपण लावणार आहे, जेणेकरून आपल्या शेळ्या जर इथून गेल्या चरून तर संपूर्ण शेळ्या त्याच्यामध्ये मुक्त राहिल्या पाहिजे, म्हणजे त्यांना बांधायचं काम नाही काय नाही. आणि जसा गेट खोलला आपण तशा शेळ्या आपल्या चरण्यासाठी बाहेर निघल्या पाहिजे तशामध्ये. आणि सुरुवातीला आपण संपूर्ण शेळ्या बांधायचो त्याच्यामध्ये इकडून तिकडून, मग ते कोंबड्या त्याच्यामध्ये थांबायच्या नाही. सतत मी त्यांना एक त्यांना एक एक वेगळा एक कप्पा केला त्यांच्यासाठी, ती कबूतर जाळी आणली होती त्याच्यासाठी एक वेगळा कप्पा केला. तर त्याच्यामागे मुंगसाचा खूप ताप आहे, त्याच्यानंतर सर्पसुद्धा येत असतात त्यांचे वासाने, आणि त्याच्यानंतर एक मांजरीचा सुद्धा ते खूप भीव आहे. तर एक याच्यामागे खूप बेजाऱ्या आहेत कोंबड्यामध्ये, पण कोंबडी पालन करण्यामागचा एक फायदा किंवा सर्वसाधारण दोन चार आपण फायदे असे मिळतात आपल्याला. आपली शेळी जी आहे तर आपली शेळीवरती ते गोचीड पिसवा किंवा अंडे असतील गोचिडाचे तर ते काही थांबू देत नाही. किती बारीक बारीक असू द्या, संपूर्ण कोंबडी जात एक वेचून खात असती आणि त्याच्यामुळे आपल्याला एक जबरदस्त फायदा असा मिळतो. आपल्या शेळ्यांची एक अंगावरची जी क्वालिटी आहे ती बनून राहते, केस एक कुठं जात नाही. आता काय काय शेळ्याचे काय होतात, आता सध्या माझ्या शेळ्याचे नाही, मी एक चांगल्या पद्धतीने शेळ्या गंज मी फिरस्तीमध्ये काम करत असतो, पण संपूर्ण मी त्यांच्यावरती लक्ष देत असतो की शेळ्यांना एक वेळोवेळी धु धुणं, एक साबण लावणं, गोचिडीचं औषध लावणं, बियाशी पावडर लावणं, तर अशा आपण एक बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष देत असतो. तर बघा गावात आमच्या सुद्धा शेळ्या आहेत, पण गोचीड पिसवासाठी लोक खूप बेजार होतात. तर एक त्याच्यामुळे त्यांचे एक खाजू खाजू जे आहेत तर ते केस जातात मित्रांनो, शेपटी मागचे जे केस आहेत तर ते एक जात असतात, सतत बोकड खाजत असतात, मग खाजून खाजून ते केस कमी होत असतात. मग लोक काय म्हणतात की खरूज लागली आमच्या शेळ्याला किंवा मार्केटमध्ये जर विक्रीला नेला तर मग त्याला रेट तेवढा मिळत नाही, तर अशा अडचणी मिळत असतात. किंवा त्या एक सतत जर खाजत असेल बोकड तुमचा शेळी असेल तर ती शेळी कधी सुधरत नाही आणि त्या शेळींना दूधसुद्धा येत नाही. बायचान्स जर गोचीड पिसवा जर सर्वसाधारण पिसू ज्या टायमाला आपण पिसं असतील तर ते जर बायचान्स आपल्याला अंगावरती आले आणि चावले जर मित्रांनो, शक्यतो किती मारा तुम्ही मरत नसतात ते, तर एक ते जर चावला तर अंग संपूर्ण एक जिथं चावलं तिथे एक खाजत असतंय. तर ते शेळ्यांना सुद्धा तसंच होत असतंय, पण शेळ्या ते खाजत असतात त्याच्यामुळे आणि शेळ्या थोडंसं वेड्यासारखं एक वेडेच होतात त्याच्यामध्ये, एवढं ते खाजत असतंय. पण काही मित्र एक लक्ष देतात काही देत नाही, पण त्या कारणामुळे त्यांना शेळी पालनामध्ये चांगला रिझल्ट मिळत नसतो. तर बघा मित्रांनो, आता सांगतो तुम्हाला की कोंबड्याचा काय फायदा आहे. तर जर तुम्ही कोंबडी पाळली शेळी पालनामध्ये सांगतो तुम्हाला सत्य आहे आणि मी सुद्धा केलेलं आहे. तर माझ्या त्या टायमाला एक दहा हजार रुपयाला अंडे अशी जायची आणि आता ते आहे तर पंधराला जात आहे, कुठं वीसला जात आहे. जसं जिकडे जिकडे गावरान कोंबड्या कोणी सांभाळत नाही बरं का आता. तर जर मार्केटिंग कमी आहे, सर्वसाधारण मार्केटमध्ये माल कमी असेल म्हणजे गावरान कोंबड्या कमी आहेत तर ते अंड्याला मागणी जास्त असते. कोणाचं दुखत असेल काय असेल तर जुनी प्रथा आहे की लोक म्हणतात बाबा गावरान अंडे खा, तुम्ही रिकवर व्हाल, तर अशी एक लोकांची भावना आहे. तर त्याच्यामुळे बघा आपल्याला एक प्रॉफिट होत असतो. तर त्या प्रॉफिट अंड्यामार्फत सुद्धा आपण होऊ शकतं, आपलं खुराकाचं भागू शकतं. पंधरा वीस जर कोंबड्या तुम्ही सांभाळात आणि गंज त्यांची एक पिल्ले काढे नाही, तुम्ही त्यांची पिल्ले जर काढले नाही मित्रांनो तर सर्वसाधारण तुम्हाला त्याच्यामधून एक अंडे मिळत असतात आणि त्या अंड्यामुळे तुमचं तुम्ही एक सर्वसाधारण बाजार एक अशा एक नॉर्मल गोष्टी सर्वसाधारण जे आपले एक बारीक सारीक गोष्टी आहेत, अडचणी आहेत शेळीपालनातून तुम्हाला सांगतो आपल्याला गाभण काळ, भाकड काळ सर्व धरून एक सांगितलं आपण सात महिन्याच्या नंतर शेळी आपल्यावरती पिलू देत असते आपल्या शेडवरती. त्याच्यानंतर ते पिलू विक्री करण्यासाठी आपल्याला बारा महिने, साडेबारा महिने म्हणजे एक वर्षच लागत असतो. एक वेताचे पिल्लू विकणी विक्री करण्यासाठी एक वर्ष आपल्याला लागत असतो एका शेळीचं एक वेत. त्याच्यामध्ये गंज आपल्याला एक दोन वेत मिळत असतात एक. पण मित्रांनो ते एक वेत कर विक्री करण्यासाठी किंवा आपल्याला ते एका वेताचे पैसे आपल्या हातामध्ये येण्यासाठी आपल्याला एवढा कालावधी लागत असतो. आणि एवढं मग याच्यामुळे लोक काय म्हणतात की बाबा शेळीपालन परवडत नाही, लवकर पैसा त्याच्यामध्ये मिळत नसतो. पण जर तुम्हाला शेळीपालन करता करता जर तुम्ही कोंबडी पालन केलं तर तुम्हाला त्याच्यामधून डेली प्रॉफिट मिळत असतो. डेली तुम्ही त्याच्यामधून अंडे विक्री करू शकता, मेन म्हणजे अंडे विक्री करू शकता. आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुमच्या शेडची एक स्वच्छता. शेडची स्वच्छता म्हणजे संपूर्ण तुमच्या एक शेडमध्ये जेवढं काही असेल, एक किती हे असेल, सर्वसाधारण गोचिड असेल, पिसवा असेल, वा असेल शेळ्याच्या अंगावरती, तर संपूर्ण शेळ्यावरती ते खात असतात. आणि आता काय मित्र म्हणतील आम्ही बंदिस्तच कोंबडी पालन करावं का, तर बंदिस्त नाही मित्रांनो. शेळ्या बंदिस्त असतील तर मोकळा पेस तुम्ही शेळ्यांना फिरण्यासाठी जर बाहेर बनवला असेल त्याच्यावरती एक वाघूर जाळी शंभर टक्के लावलीच असेल आणि त्या जाळीवरती तुम्हा एक चार पाचशे रुपये किलो म्हणजे एक धागा असतोय, त्या धाग्याची वाघूर मिळत असती. तर एक सर्वसाधारण ती वाघूर लावू शकता तुम्ही आणि त्या वाघुरीने एक वरी सर्वसाधारण चार फुटाची मिळते, पाच फुटाची, जशी हाईट लागेल तशी मिळते. त्या अँगलला तुम्ही वरी बांबू बांधून एक बल्ल्या बांधून तुम्ही एक ती वाघूर लावू शकता आणि त्याच्यामध्ये तुमच्या शेळ्या म्हणजे एक कोंबड्या ज्या आहेत ते मुक्त सोडा. म्हणजे शेळ्यामध्ये जर ते मुक्त फिरल्या इकडे तिकडे तर त्यांच्यावरती एक गोचिड पिसवाचं प्रमाण कमी होत असतो आणि तुम्हा तुमचं एक जे लेंड्या गिंड्या आहेत तर ते लेंड्या सुद्धा बुगा करत असतात, कोंबड्या खात असतात काही. त्याच्यामध्ये तुमचं जे फीड आहे सर्वसाधारण जे आपण त्यांना काही खाण्यापिण्याचं देतो तर ते सुद्धा कमी देण्याचं काम पडतंय आणि त्याच्यामध्ये तवृत तवृत तुम्हाला एक पैसा मिळत असतो. तर बघा शेळीपालन आता आता मी जे आहे तर मला सुद्धा एक मोकळं पेस करायचं तुम्हाला सांगितलं आपण आणि त्याच्यानंतर आपल्याजवळ तुम्हाला येणाऱ्या काळात कोंबड्या सुद्धा दिसतील आणि शेळीपालन सुद्धा आपलं एक राहणार तर राहणारच, पण त्याच्यामध्ये आपण कोंबड्यावरती सुद्धा आता इथून पुढे काम करणार आहोत मित्रांनो. जसं आपलं एक थोडंसं एक अडचण आहे आणि त्या अडचणीमुळे आपले थोडंसं एक मोकळं पेस करणार आपण शेळ्यांना फिरण्यासाठी बांधत बांधता बांधता खूप एक कंटाळा येत असतो किंवा एक बांधून शेळ्या एक जमत नाही. तर एक बघा आपण एक वेगवेगळ्या कप्प्यामध्ये मारक्या शेळ्या वेगळ्या आणि साध्या एक शांत शेळ्या वेगळ्या, तर थोडंसं एक मोकळं पेस बनवणार आहे शेळ्यांसाठी. त्याच्यामध्ये आपल्या शेळ्या एक मोकळ्या मनाने जसं गेले तसं गेट लावून टाकायचं आणि चालले आपले. तर एक अशा पद्धतीने आपण काम करणार आणि ज्या टायमाला आपल्या शेळ्या सोडायच्या असतील, आपल्या फिरस्ती करा बंदिस्त करा, तर ज्या टायमाला शेळ्या सोडायच्या असतील त्या टायमाला आपण गेट खोललं की आपल्या शेळ्या आपले सुटतील. तर त्याच्यामध्ये एक जास्त माणसाची गुंतवणूक होत नसते. तर एक शेळ्या सोडण्यासाठी मग काय शेळ्या काय करतात, सोड्या की काही इकडे पळतात काही तिकडे पळतात, त्याच्यामध्ये सुद्धा अडचणी बघायला आपल्याला मिळत असतात. कोणी याच्या घरात जातात, कोणी तिकडे पळतात. तर एकदा जर आपण संपूर्ण शेळ्या सोडल्या तर आपण त्याच्या मागं होऊन संपूर्ण शेळ्या आपल्या चरण्यासाठी नेऊ शकतो. तर कोंबडी पालन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कोंबडी पालन तुम्ही करू शकता आणि फायदेशीर व्यवसाय आहे. तर मित्रांनो, जे नवीन तरुण मित्र आहे, ज्यांना कोणी एक सर्वसाधारण शेळी पालन करत असतील, गोचिड पिसवाचा खूप असा एक बेजार होत असतील, तर त्यांना एक नक्की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा एक मदत होईल. तर मित्रांनो, शेळी पालन करत असाल तर ही एक गोष्ट नक्कीच करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.